मित्रांनो, राजा आणि सम्राट सुद्धा मैदानात दाखल झालेत. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध कॅमेरामॅन आणि प्रसिद्ध समालोचक. काय सांगाल, दोघं एकाच बाईकवरतीच आज?
जवळच मैदान आहे.
जवळचं किती इथनं गाव तुमचं?
10 किलोमीटर.
10 किलोमीटर. आणि तुझं कसं काय आज जवळ आहे?
माझं एक 12 किलोमीटर.
असं फ्री कधीच नसशील का रे तू?
नाही.
इतर मैदानांमध्ये असतो तसा.
ते लांबचे मैदान असले कशाचं, हे जवळ इथलं आपलं जवळ.
हा. आज म्हणजे घरी जायचं जेवायला म्हणलं तरी घरी जाऊन यायचं जेवायला.
हो, आता काय.
बरं, सकाळी दोन दुसऱ्यांदा भेटला मला ते आज.
होय का?
हां, आणि आज आपलं सगळ्यांचा आवडता लाडका दशम हिंदकेसरी बकासुर येणार आहे का?
तेव्हा आता ह्याला फोन आला एक 10 मिनिटात येतो.
10 मिनिटात येतं. कुणाबरोबर कसं काय नियोजन आहे?
चांगला आहे आज प्रेक्षकांच्या मनातला.
चांगलं, पण कळू द्या की आता सगळ्यांचे पैरे कळले, तुमचाच राहिला पैरा.
नाही, मामानेच केलं आहे नियोजन.
मामांनी केलंय, मग तुम्ही पण तेच उत्तर देणार आहे, पण तरी कळू द्या की काय आहे. तुमच्यापर्यंत आला असेल ना कॉल एखादा?
आहे, चांगला आहे.
चांगलं, पण कोणतरी
एक नंबरातला पायरा.
चांगला आहे.
एक नंबरातला पैरा आहे, मग तुला पण माहिती आहे, मग सांगून टाका की आता.
चांगला आहे बाहेर.
चांगला आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, शिरवडेकरांचा लारा पण आलाय. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध जॉकी आप्पा ड्रायव्हर कारुंडे. नमस्ते, काय सांगाल आज बऱ्याच लवकर आलाय?
नाही, आलो टायमिंगला 9ला.
बरं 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 आज कोणत्या कोणत्या गाडीवर बसणार आहे?
चालू व्हायला उशीर लागेल जरा. गाडी आहे बादलची काय न अर्जुन आहे.
बरं बरं, मल्हार.
अर्जुन.
अर्जुन. बरं बरं, अर्जुन आणि ह्याच्या बादलच्या गाड्या.
बादल.
आणि काय सांगाल, तुम्ही कायम टू व्हीलरवर फिरता दादा, किती किती किलोमीटरवर गेलाय आत्तापर्यंत?
हो, गाडीवर असतात इकडं कराडकडे यायचं म्हणलं 100 125, पुण्याकडे 150 भरते.
150 किलोमीटर कायम टू व्हीलरवरती जर्किंग घातलेला.
100 कायम. हो, कंटिन्यू.
बरं, चला, आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
वडगावचा मोर आहे बघा, आणि चालवतच आणलाय दादा, काय सांगशील? जवळच आहे काय? बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज? बरं बरं, चल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता राजा आणि सम्राट मागच्या वर्षीच्या ह्या मैदानातले एक नंबरचे मानकरी. आज कसं काय नियोजन आहे?
आज घरचीच गाडी आहे, राजन सम्राट.
घरचीच गाडी आहे, घरचीच गाडी राजा आणि सम्राट. कधी निघाला होता छत्रपती संभाजीनगरमधनं?
ती 29 तारखेला निघलो होतो.
बरं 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 बरं, सण करून लगेच निघाला.
हा. हा, सण करून लगेच निघ.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नाव काय आपलं?
नितीन रुपनवर.
बरं बरं, आणि कुठनं आलाय गाव?
कारुंडे.
कारुंडे, माळशिरसवरनं. बरं, बरंच किलोमीटर असेल.
हा, 100 किलोमीटर.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आला, नाव काय याचं?
ह्याचं नाव केसरी.
केसरी. मित्रांनो बघा, कारुंड्याचा केसरी आला. आणि कुणाबरोबर पळणार आहे आज दादा?
तर अजिंक्य तारा हॉटेल आहे ना, त्यांना दिलेलं.
हां, त्यांना दिलेलं आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सर्जा पण आलाय. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा जगताप सासवड. नमस्ते दादा, आज कुणा घेऊन आलाय?
नमस्ते. कन्हैया.
मित्रांनो, कन्हैया आलाय. दादा, बरंच लांब आलाय तुम्ही आज.
आलोय आज, म्हणलं भरपूर टाईम आहे, म्हणलं चला यावं.
बरं बरं, कसं काय कन्हैयाचं नियोजन आहे दादा?
कन्हैयाचा मुंबईचा बैल आहे.
बरं बरं,
त्यांचा फोन आला, म्हणलं चला करून नियोजन करू, म्हणलं चला.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, वाईकरांचा खंड्या पण आलाय, 7770. आज कसं काय नियोजन आहे दादा?
नियोजन चांगलंच आहे.
चांगलं नियोजन आहे. हिंदकेसरी शंभू बरोबर पळताना दिसणार आहे. बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा. आणि भारी बरं का, सगळ्या टीमचं ड्रेस एकसारखा आहे. चला, धन्यवाद.
चला मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत शंभू भैया, नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
सर्जा.
मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जा पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
आहे, चांगलं नियोजन केले आज पण.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कडेगावकरांचा आमदार पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
इथंच मागच्या मैदानात फायनलला राहिलं.
बरं, मागच्या वेळेस पैरेकरी कोण होतं?
मागच्या वेळेस इथं पवनच होता.
बरं, आणि आज कोण आहे?
त्याच्याबरोबर.
बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. ते आज कोणा घेऊन आलाय?
आज नानांचा राजा आणलाय.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक MM नानांचा राजा सुद्धा आज मैदानामध्ये आलाय. आणि आज कसं नियोजन आहे?
आज सागरमध्ये नियोजन केलं.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. पाहू शकता तुम्ही, पंचम हिंद केसरी सर्जा मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लारा पण आलाय मैदानामध्ये. बकासूर सुद्धा मैदानात दाखल झालाय बघा, बकासूर पण आलाय.